आनंदाची बातमी आहे आणि एक बॅड न्यूज आहे. आनंदाची बातमी अशी आहे की लाडक्या बहिणींना जुलैचे 1500 रुपये सुरू. ही तर आनंदाची बातमी झाली. बॅड न्यूज काय आहे तर काही बहिणींचा हप्ता जो आहे तो बंद करण्यात आला. हे बघा, काही सरकारी कर्मचारी बहिणी होत्या, काही चारचाकी वाहन असलेल्या बहिणी होत्या, आयकरदाता काही बहिणी होत्या, 2.5 लाखांपेक्षा काही बहिणींचं उत्पन्न जास्त निघालं, काही बहिणी दोन दोन योजनेचा लाभ घेत होत्या. तर अशा बहिणींची यादी समोर आली आणि या बहिणींना तात्काळ, हे बघा, तात्काळ अपात्र करण्यात आलं. अपात्र म्हणजे हप्ता बंद, बंद म्हणजे बंद, डायरेक्ट हप्ता बंद करण्यात आला. त्यामुळे ज्या बहिणी आता पात्र आहेत त्यांनाच आता हा जुलैचे 1500 रुपये मिळणार आहेत. आणि जुलैचे 1500 रुपये कधीपर्यंत तुम्हाला मिळतील त्याबद्दल समजून घ्या. जुलैचे 1500 रुपये तुम्हाला लवकरच मिळणार आहेत. जुलैच्या तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात तुमच्या खात्यात जुलैचे 1500 रुपये जमा होतील. ओके.